जय शिवराय मंडळी. मित्रांनो, अ, महत्त्वाचा विषय आहे chimnya. ज्या चिमण्याने संबंध महाराष्ट्रात नाव केलं, ज्या मालकाला चर्चेत आणलं आणि त्या चिमण्याच्या दावणीला राजा सम्राट हे दोन बैल, त्याच्या अगोदरही त्यांच्याकडे भरपूर बैल होते. या अगोदर आपण त्यांच्या गोठ्यावरती मुलाखत घेतली आणि मोठा प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळाला. पण एक अ, दुःख वाटतंय की संभाजीनगरचा बैल हा दुसऱ्याच्या दावणीला गेला, दुसऱ्या जिल्ह्यात गेला. त्या चिमण्याचे आताचे मालक आपल्यासोबत आहे आणि अगोदरचे मालकही आपल्यासोबत आहे. हबीबबाई, अ, नवाबबाई, जाकीरबाई, शाकीरबाई हे चारही भावंड आज आपल्यासोबत आहे. आणि म्हणता येईल जे त्रिदेव होते यांच्या दारात, अ, राजा सम्राट आणि chimnya, तर या तिघां बैलापैकी आता chimnya यांच्या दारात नावाला असणार आहे. अ, नाव सांगा दादा प्रथम.
माझं नाव अमित बाप्पूसाहेब बाडळे, राहणार वाघोली, पुणे.
बरं. प्रथम तर अ, तुमचं अभिनंदन, कारण की छत्रपती संभाजीनगरचा गाजलेला chimnya महाराष्ट्रात ज्याने नाव केलं, गुलाल घेतला, असा chimnya तुम्ही खरेदी केला.
धन्यवाद. हो,
कशी होती खरेदी थोडक्यात ते सांगा.
थोडक्यात काय नाही, जी खरेदी झाली ती घरगुती पद्धतीने झालेली आहे.
हम्म,
असं काही लय म्हणजे बाकीच्यांसारखं व्यवहाराला बस काही गोष्टी कर. काशेगावात आम्ही एकत्र पळालो, शंभू चिमण्याची गाडी एक नंबर केला तिथे, आणि तिथेच आमची थोडीफार चर्चा झाली घर घरगुती ठरलं आमचं व्यवहार. ठरल्यानंतर ना बोलल्याप्रमाणे आम्ही व्यवहाराची पूर्तता करून विषय संपून टाकला.
हम्म. बर, अ, chimnya घ्यायला कधी आले तुम्ही इकडं संभाजीनगरला?
घ्यायला नाही आलो मी.
बर.
मी काशेगाव झाल्यानंतर ना शाकीरबाई आमची चर्चा चालू होती, नवाबबाई शाकीरबाई आमची, आणि मी हॉस्पिटलमध्येच एक पाच सहा दिवस ॲडमिट होतो आणि हॉस्पिटलमध्येच फोनवरती आमची कॉन्फरन्सवरती कॉन्फरन्सवरती तिघांची चर्चा झाली आणि त्या चर्चेत आमचा व्यवहार जुळून गेला.
हम्म, हम्म. हम्म.
<clears throat>
यांच्या दावणीला अजून बैल होते बाकी इतर, राजा सम्राट होता, अ, बाजी होता, सुलतान आहे.
हो हो.
मग तुम्ही त्या बैलापैकी न चॉईस करता चिमण्याच का चॉईस केला?
चिमण्याचं काय झालं माहितीये का, माझा बैल आहे अं, रुस्तम हिंद केसरी शंभू, तर ती गाडी आणली होती काशेगावमध्ये.
हम्म, हम्म. शंभू. बरोबर.
तर आत्ता लोकांना बैल खूप घेतात, पण लोकांना सगळ्यात मोठी अडचण जी आहे मैदान क्षेत्रात ती आहे पायऱ्याची.
बरोबर.
म्हणजे तुमचा बैल किती बी पळू द्या, एक नंबरात पळू द्या, दोन नंबरात पळू द्या, पण सगळ्यात मोठी अडचण आहे ती पायऱ्याची.
हम्म, हम्म.
मी फक्त ती गाडी पळाल्यानंतर एकच विचार केला की chimnya आज बैल घेतला तर घरची गाडी पळेल आपली, पायऱ्यासाठी जास्त काही कुठं हालचाल करावी नाही लागणार.
हम्म, हम्म. बर.
जशी फडके शेटची हिरा पक्षाची गाडी पळत होती पहिली, हो हो हो, तशीच ती बी माझी घरची गाडी जुळून पळती आणि कुठं जास्त काही उचापत करावं लागणार नाही आपल्याला, घरची गाडी पळवता येईल या हिशोबाने मी चिमण्याचा व्यवहार केला.
आता ही राजा सम्राटची जशी पडते. हम्म. बर. हम्म, हम्म. याच्या अगोदर पायऱ्याला अडचण आली का चिमण्यासोबत तुमच्या?
याच्या अगोदर अशी म्हणजे मला नाही अडचण आली.
किती किती पायऱ्या झाल्या चिमण्यासोबत?
प चिमण्यासोबत माझी एक काजडला मैदान झालं.
बर.
काजडमध्ये शंभून चिमण्याने दोन नंबर केला होता.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ना आमचा काशेगावचा पायरा झाला, तिथे एक नंबर केला आम्ही. दोन्ही बैल हिंद केसरी झाली.
अडचण आली की दिली की यांनी काही <laughs> पायरा करायच्या वेळेस?
नाही नाही काहीच नाही. या माणसांकडून माझे चार पाच वर्षाचे संबंध आहेत, अशा अडचणीचा विषय नाही काय.
बर.
पण ज्यावेळेस मी विचारलं त्यांना प्रेमाखातीर की द्यायचं आहे का बाबा बैल, ते म्हणले शेठ द्यायचं आहे, थोडं थांबावं लागेल, वेळ आली की आम्ही तुम्हाला सांगू.
हम्म, हम्म.
आणि वेळ आल्यानंतर त्यांनी स्वतःहून फोन केला की शेठ जे आम्हाला आता बैल द्यायचा आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर बोला, नसेल घ्यायचं तर आमचा दुसरीकडे व्यवहार होतोय बैलाचा.
हम्म, हम्म.
एवढंच बोलल्यानंतर आमचा दोन शब्दात व्यवहार झाला आणि तो कालच्या तारखेला पूर्ण पूर्ण बी झाला.
आता पुढचं नियोजन कसं मग शंभूचं, याचं चिमण्याचं नियोजन कसं पुढं?
चिमण्याचं काय आता आज प-
तुमच्या दावणीला तुमच्या गोट्यावर राहणार की?
नाही नाही, chimnya हा नवाबबाईच्या शाकीरबाई यांच्या इथेच राहील, कारण त्यांना मी घ्यायच्या आधीच सांगितलं होतं बैल मी घेणार, सगळं करणार, पण याचा सांभाळ तुम्हाला शेवटपर्यंत करावा लागेल.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
कारण एवढा चांगला बैल घ्यायचा, दावण तुटली की बैलाच्या सगळ्याच गोष्टी तुटतात.
बरोबर.
तो आहे शर्यतीचा बैल, तो काही नांगरणीचा बैल नाहीये.
हम्म, हम्म.
या गोष्टी कुठं काही कमी जास्त व्हावा नाही म्हणून मी त्यांच्याकडून एक शब्द सोडून घेतला की शेवटपर्यंत तुम्ही जर बैल सांभाळत असतात तर chimnya मी शंभर टक्के घेतो.
हम्म.
आणि त्या गोष्टीला त्यांनी कबुली दिली आणि सगळ्या गोष्टी आमच्या पुढं घडत गेल्या.
बर. शंभू आणि चिमण्यामध्ये काय बदल वाटला तुम्हाला? दोन चार पायरे झाले तुमचे, तर मैदानात पळताना काय फरक जाणवला?
हो. मैदानात पळताना काय होतं, गाडी जी म्हणतो ना नरमादी पळते, त्या पद्धतीने शंभूची आणि चिमण्याची गाडी पळते.
बर. हम्म.
आणि आत्ता म्हणजे आहे ना काशीगावचं मैदान, तिथं असे महाराष्ट्रातला कोणता बी नंदी यायचा नव्हता राहिला पळायला त्या मैदानात.
हम्म. बरोबर.
एवढ्या सगळ्या नंदींमध्ये गाडी एक नंबर करते, तर गाडी छानच पळते.
हम्म. तुमचं मागचं मैदान पण तुम्हीच शंभूनेच केलं होतं?
हो, त्याच्या मागच्या वर्षी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सचिन शेठ चव्हाण वय एक्क्याऐंशी त्यांचा रायफल आणि शंभूनी one B H K flat मारला होता तिथं.
बर.
गेल्या वर्षी बी एक केला होता, या वर्षी chimnya घातला, या वर्षी बी एक केला. आणि हिंद केसरीचा किताब दोन्ही बैलांना मिळाला आता.
शंभू दोन्ही खांदी पळतो का?
दोन्ही खांदी, पब्लिकने बी दोन्ही खांदी.
पब्लिकने? अच्छा.
आपलं चंद्रहार दादा पाटलाने रुस्तम हिंद केसरी ज्यावेळेस घेतलं होतं त्यावेळेस त्या मैदानात कडनी सेमी कोणीच पास केला नव्हता.
हम्म.
तिथे रोमन म्हणून बैल होता आपला, अं, याचा आपला देडगेंचा, नांदेड सिटीवाल्यांचा रोमन म्हणून बैल होता गाड्यात.
बर.
त्यावेळेस त्या सेमी सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, डाव्या खांद्यावरती पब्लिकनं सेमी पळून पास केला होता आणि दोन नंबरचा मानकरी झाला होता त्या मैदानात.
कुठेही अडचण नाही होत त्याला.
नाही नाही,
बरं.
अं, द्या माईक द्या त्यांच्याकडं. वराचा बाप, संभाजीनगरचा नवरदेव तुमच्या साईडला आला होता. काय वाटतं, अं, किती दिवस झाले होते चिमण्याला तुमच्याकडं?
चिमण्याला आपल्यापाशी लहानपणापासून बच्चा गेलो होता आपण, कारण काही अडचणीमुळे दुसऱ्याला दिलता, मग दुसऱ्याकडून परत आपणच घेतला.
हम्म, हम्म. याच्या अगोदर भरपूर व्यवहार झाले तुमचे.
हा, भरपूर व्यवहार झाले.
तुमचा व्यवसाय आहे, म- आता मैदान करताय आणि लक तुमच्या सोबत आहे, गुलाला ते कायम.
हं. हो.
तर अं, अगोदरचे व्यवहार ह्या व्यवहारासारखा झाला का चिमण्याचे?
नाही नाही, हे व्यवहार विशेष वेगळा आहे या व्यवहारचा.
म्हणजे अं, महाराष्ट्रातला भूतो ना भविष्याती व्यवहार म्हणावा लागेल.
हे व्यवहार म्हणजे आपलाच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात पन्नास आणि व्यवहार झालेले, असा व्यवहार होईल ह्यो.
हा. बर.
हा.
अं, काय सांगाल नेमकं chimnya ज्यावेळी, कारण की तुमच्याकडे होता, तुमच्याकडे तो मैदान करतोय आता तो, अं, ठीक आहे, नाव दोघांचंही लागेल मैदानात पळताना, पण अं, तरी पण कुठेतरी उणीव भासते. आपल्या दारात तयार झालेला अं, तयार झालेला बैल हा आता दुसऱ्याच्या मालकाचा आहे.
हा.
काय नेमकं अं, भावना तुमची?
आता आपली बी काही थोडीफार परिस्थिती नाजूक होती त्यावेळेस, बरी इच्छा बरीच नव्हती का नाही द्यायचा बा बैल, पण आपली परिस्थिती थोडी नाजूक होती, त्यामुळे आपण म्हणलं शेठचे आणि आपल्या घरातले सारखे संबंध होते, लय दिवसाची ओळख होती, म्हणलं बैल शेटलाच देऊ, दुसऱ्याला बैल नाही द्यायचा आहे.
हम्म. कसा झाला व्यवहार तुमचा?
व्यवहार आमचा दुसरा एक जण आलते आपल्या घरी व्यवहारासाठी, असे असे बोलले दोन दोन शब्द, तिथं बी जुळत व्यवहार आलता.
बर. हम्म, हम्म.
आम्ही म्हणलं आम्ही तुम्हाला नंतर बोलू, अजून काही बोलत नाही, आम्ही दुसऱ्याला शब्द दिले, त्या माणसांना नाही सांगितलं तेव्हा आपण पुढचा विषय करू.
बर.
मग ते गेले वापस. मग शेठ होते दवाखान्यात, म्हणलं शेठ असा असा विषय, सारखे फोन चालू आहे, मला काय करायचं आहे.
हम्म, हम्म.
म्हणे थांबा मी दोन चार दिवसात येतो घरी, मी दवाखान्यात आहे. त्यांना नाही आत्ताच बोलून घ्या दोन दोन शब्द, थांबा म्हणे मी थोड्या टायमानं फोन करतो.
हम्म.
थोड्या टायमानं त्यानं फोन केला, मी भाऊला लाईनवर घेतलं.
बर.
आम्ही दोघं बी नव्हतो जवळ, आजूबाजूलाच होतो.
बर.
या मी आईला लाईनवर घेतलं, शेठ लाईनवर होती. दोन दोन शब्दात व्यवहार झाला आमचा. आणि जसे जसे शब्द दिले होते शेटना, ह्या ह्या टायमाला व्यवहार आपला पूर्ण क्लिअर होईल, त्या टायमाला पुरा व्यवहार पण क्लिअर झाला आमचा, काहीच अडचण नाही आली.
घरी व्यवहार तुम्हीच करता का चौघ भाऊ?
हा.
अं, घरात तर बायांची परवानगी?
नाही नाही, तसं काही नाही, त्याला पण बोलतो दोन शब्द, पण आता आमचं भावाभावाचं तर चर्चा.
बर. हा हा. तरी घरात काही चर्चा झाली असेल ना तुमची बैल द्यायच्या अगोदर, व्यवहार करायच्या अगोदर?
हा, झालीच होती ना. नाही, आता सगळं आमच्याच हातात आहे, काही असं घरातलं.
कारण अं, मैदान करतोय chimnya किंवा राजा सम्राट, त्यावेळेस तुम्ही नंबर करताय, घरून फोन येता, आ- आनंदाचे क्षण राहतो.
हम्म. हो. हम्म. हो.
गुलाल करता वेळी घरून फोन येतो बायकोचा की बाबा, म्हणजे घरच्या लेकरा बाळांना बी आनंद होतो.
हा, आनंद होतच ना.
मग ज्यावेळी आता अ, तुमच्या घरात अ, मुलं आहे, मुली आहे, बायको आहे, त्यांना काहीतरी दुःख वाटलं असेल ना त्या गोष्टीचं?
हा. आता बरंच नाराज होत होते ते पण, आणि आम्ही म्हणलं जाऊ द्या, थोडी परिस्थिती नाजूक आहे, आपले राजा सम्राट पळू राहिले, ही बैल पळवा पुढं, असं नाही आपल्याला.
हम्म.
हे आपल्यापाशी दोन बैल पण.
बर. आता इथून पुढं नियोजन कसं राहणार?
आता इथून पुढं काही नियोजन आम्ही करू, काही शेट करतील, असे दोन्ही मिळते नियोजन राहतील बैलाचे.
हम्म. बर.
हा.
द्या. अं, नाव पाहिजे.
घर चालू होतं.
नाही, घ्या घ्या. तुमचा चेहरा येत आहे ना व्यवस्थित?
आताच धर.
हे अँगल नाही येत ना मध्ये? काय सांगाल, अं, चिमण्याचा व्यवहार झाला, चिमण्या दिला, तुम्ही तर तुम्ही जास्त मध्ये पडत नाही, हे दोघच अं, मैदानात राहतात.
आता दिला आता व्यवहार म्हणजे. हा. बोलते ते आता चांगलं बोलते, आपल्याला थोडं कमी येतं बोलतं जर, त्यामुळं तेच बोलते बा.
हा. ते चांगलं बोलता म्हणून बोलायचं नाही का तुम्हाला बोलून देत नाही?
नाही नाही, बोलायचं काही नाही, तसलं काही विषय नाही, पण बा त्यांना जास्त माहिती झाली आता, त्यामुळं मग बोलते ते.
ते तुमच्या घरात सगळेच मासूम चेहरे, चारही भावंड मासूम चेहरे, मासूम बोलणं आहे, लोकांच्या मनामध्ये राज्य केलं, महाराष्ट्रात इतकं भरभरून प्रेम भेटलं.
हा हा. हो हो. हो.
या माझ्या मते तीन महिन्यातच तुम्हाला इतकं महाराष्ट्रातून भरभरून प्रेम भेटलं की तुम्ही आज नावारूपाला आले आणि आता चिमण्या दुसऱ्याच्या दावणीला जातोय.
हो. हो. धावणीला म्हणजे दुसऱ्याच्या शेटच्या नुसत्या नावावर पळणार आहे तो, सगळं आपलं समजा आपल्याच घरी राहणार ते, त्यांचं नाव आहे फक्त ते, बाकी सगळं आपणच करणार त्याचं.
हम्म. बर. हम्म, हम्म.
आपल्याला त्या गोष्टीचं दुःख नाही आहे, कारण बैल घर सोडून आपला गेला असता तर मग लई मोठा दुःख झाला असता, पण बैल आपल्या जवळच आहे, असं आपल्या डोक्यात बी नाही आपण बैल दिले त्यांना, आपला काय त्यांचा काय एकच समजा.
हम्म, हम्म. बर. किती झाली बरं व्यवहाराची खरेदी विक्री, कसं नेमकं आकडा?
खरेदी विक्री म्हणजे चांगली भरपूरच झाली अशी.
एक आकडा नका सांगू पण असं लमसम सांगा.
महाराष्ट्रात कोणत्याच नंदीची किंमत होईल नाही एवढी.
नाही का आकडा नका सांगू प्रेक्षकांना, पण एक
नाही, आकडा सगळा समजा माहित बी आहे सगळ्या लोकांना, आकडा तसा काही नाही, आता ते लपायची गोष्ट नाही.
हा सांगा, एकदा सांगा.
सगळ्यांना चौसष्ट लाख रुपयाचे व्यवहार होईल चिमण्याचा, ते काय लपायची गोष्ट नाही.
बर. आ, मोठी रक्कम.
आता सगळ्या सगळ्या लोकांनाच माहित होईल ते.
काय काय करणार बरं ह्या पैशाचं?
पैशाला भरपूर रस्ते जायला.
मी मला मला माझा एक प्रश्न आहे, माझा एक प्रश्न आहे. मी गोठ्यावरती आलो होतो, तुमच्या घरी आलो, पत्राचं घर लोकांना दाखवलं, बऱ्याच लोकांनी बघितलं, पत्राचं घर लोकांनी बघितलं तुमचं.
हा हो हो.
आता काय त्या पैशाचं काय नियोजन?
आता काही ना काही लावू ना डोका, पैसा लई रस्ते दावितो, काही ना काही करू.
बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या घर बांधून घ्या अगोदर.
घर पण बांधू, घरात सध्या आहे राहायला आपल्याला.
जमीन किती तुम्हाला?
जमीन एक एकर आहे.
एक एकरच.
हो, आता जमीन घ्यायचं डोक्यात आहे.
बर.
सगळ्या भावांची सहमती होती.
हा, सगळ्यांचे.
शंभू आणि चिमण्यामध्ये फरक अं, वयाचा किती?
वयाचा भरपूर फरक आहे.
तरी
अं, समजा दोन अडीच वर्षाचा फरक असेल शंभूचा आणि हा, दोन अडीच वर्ष.
शंभू मोठा आहे. शेठ अं, शंभू अं, घ्या. शंभू कमी पडणार नाही असं वाटत नाही तुम्हाला नंतर भविष्यात?
कमी पडला तरी ब- परत घेऊ एक चिमण्या.
हा, एक आहे आपल्याकडं, परत त्यांना देऊ एक दुसरं.
<laughs>
तुमच्या अजूनही काही व्यवहार चालू आहे म्हणजे अं, देवाणघेवाणचा काही विषय आहे अजूनही त्यांच्या दावणीचे काही बैल घ्यायची का?
नाही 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 काही नाही घ्यायचं आपल्याला.
अजून सध्या फुल होईल समजा, पुढल्या वर्षी बघू एखादं दोन.
हे आहे हा बैलच म्हणजे कसं आहे, हे म्हणजे किंमत जी त्यांनी सांगितलेली हे आता किमतीचा विषय त्यांनी कसं सांगितलं ते म- मला नाही माहिती, पण आमचा व्यवहारच वेगळ्या पद्धतीने झालेला आहे.
हम्म, हम्म.
तो कोणासमोरच क्लिअरली येऊ शकत नाही आणि तो सांगायचा बी नाही आम्हाला.
कसं नाही बरं. सुपारी फुटली आता, सुपारी फुटली
हम्म हम्म.
सुपारी फुटली ते आनंदात आहे, आम्ही आनंदात आहे, हे महत्वाचं आहे ना.
म्हणल्यावर सांगणार. हा. सगळ्यात महत्वाचं.
पण ती फुटली कशी, काय झालं, हे चर्चा करण्यापेक्षा दोघे बी दोघे बी सुखी आहेत ना, हे महत्वाचं आहे.
हम्म. फुटली आहे महत्वाचं. त्या चर्चापेक्षा सगळ्यात महत्वाचं चिमण्या त्यांच्याच दावणीला राहिला.
आता यांनी चौसष्ट लाख बी का सांगितले, लोकांनी मनानेच टाकलेली सगळे युट्यूबला, चौसष्ट लाख, कोणी सत्तर लाख, कोणी ऐंशी लाख टाकते.
हम्म. बर. हम्म, हम्म.
कोणी म्हणता चाळीस ला घेतला असा आणि कोणी म्हणता पन्नास ला.
पण काय झालंय
मग असे पब्लिक आहे, पब्लिकला काय आपण समजा
हम्म.
आता मग उत्तर काय देणार,
उत्तर देऊ शकत नाही.
बरं.
वैतागून ते बोलले. पण काय झालंय काय नाही हे फक्त आमच्या तिघातच.
अच्छा.
पण एकच सांगतो, महाराष्ट्रात मोठी किंमत त्याला म्हणजे बोली लागली होती त्या बैलाला.
मला ऐका ना, मला आकडा नका सांगू, मला असं सांगा की तेवढ्या पैशात एखादी एवढी वस्तू येईल.
हम्म. तेवढ्या पैशात काय त्यांचं म्हणजे आयुष्य सुधरू शकतं त्यांचं,
बर.
म्हणजे जी लाईफ आहे आता त्यांची ते म्हणजे व्यवस्थित होऊ शकतं त्यांचं कुटुंबात त्याच्यामध्ये.
नक्की. हम्म, हम्म.
म्हणजे आता मी म्हणतो त्यांचं पत्र्याचं घर आहे, तर ते एखादा स्लॅब टाकून वगैरे राहू शकतात त्या घरामध्ये सुखी, एवढं होऊ शकतं.
हम्म. नक्कीच. काय सांगाल अजून पुढं भविष्यात अं, चिमण्या हा तर तुमच्याच गोठ्यावरती राहणार आहे,
हा, आपल्याच गोठ्यावर राहणार.
पण भविष्य काय आता पुढं अजून बैल तयार करायची का?
हा, बैल आपल्या घरी चार पाच खोंड आहे अजून.
हम्म. आज ह्या मैदानात राजाला आणलं नाही तुम्ही?
मग राजाला थोडा आराम द्यायचा, कवळं वासरू एवढं दाट तर पळत नाही मी त्याला.
हम्म. सम्राट आणि चिमण्या पळाला.
हा, राजाला समजा बा सात दिवसांना आठ दिवसांना असं पळवतात.
बरं.
बारीक बच्चा आहे, वय नाही त्याचं एवढं असं, त्यामुळे घरी बांधून ठेवलं.
बरं.
अ, धन्यवाद. आपल्यासोबत होते चिमण्याची आजी आणि माजी पालक. मित्रांनो, ज्या चिमण्याने संबंध महाराष्ट्र गाजवलं, संपूर्ण कुठल्याही मैदानात जा तिथं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवायला तो साजेसा होता. असा chimnya आता छत्रपती संभाजीनगरचा न राहता शेठच्या दावणीला गेलेला आहे आणि अं, नक्कीच भविष्यात ह्या शेठचंही नाव मोठं करावं चिमण्याने, याच आपल्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.